पूर्णा पूर्णामध्ये ग्रामीण भागामध्ये तालुका पांगरा आणि दोन तीन अतिवृष्टी मंडळ भरपूर प्रमाणात ढगफुटी झाल्यामुळं सर्व पीक जमीन जलमय झालेली असल्यामुळं रस्ते ईजेचा मोठा प्रश्न असल्यामुळे सरसगट पंचनामे करण्यात आहे आपल्या आमदार हे दिल्लीला मतदारसंघाच्या काही कामानिमित्त गेले असल्यामुळे आम्ही सर्व त्यांची मित्रमंडळ गंगाखेड पालम आणि पूर्णा तालुक्यातले सर्व त्यांची टीम इथं कलेक्टर साहेबाकड निवेदन देण्यात आलेले आहेत आणि त्या नियनातून त्यांनी तस स्वीकार केलेला आहे आणि पुढील कारवाई आम्ही विनंती करतो काल झालेल्या पावसाचा पूर्णा व पालम तालुक्यामध्ये एकदम उद्रेक म्हणजे ढग ढगफुटी सदृश्य परिस्थिती झालेली आहे त्या संदर्भात तात्काळ पंचनामे करण्यात यावे व शासनाच्या वतीनं पूर्ण पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी अशा आशयाचं निवेदन आमदार गुप्ते साहेबांच्या वतीनं आम्ही सर्व शिष्टमंडळ आज येथे देण्यासाठी आलेलो आहोत तर आमदार साहेब येथे हजर नसल्यामुळं ते बाहेरगावी असल्यामुळं आम्ही सर्व शिष्टमंडळ पूर्णा पालम व गंगाखेड या सर्व तिन्ही तालुक्यातील गंगाखेड मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांसाठी हे निवेदन देण्यात आलेलं आहे काल गंगाखेड पालम आणि पूर्णा हे फार शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे आणि खूप अतिवृष्टी झाली ह्यामुळं गंगाखेड विधानसभाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या वतीनं शेतकऱ्यावर जे डोंगर कोसळला याच्यासाठी आम्ही निवेदन देण्या देन, देण्यासाठी आलेले आहो आणि विनंती आहे की सर्व पंचनामे करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम ह्या सरकारनं करावं आणि आमची विनंती आहे विनंतीला मान द्यावं आणि गुट्टेसाहेबाचा मान ठेवावं हे आमची विनंती आहे